नमस्कार मंडळी, कर्जत जामखेडच्या मैदानामध्ये आलोय. कोणाचे पैरे कोणाबरोबर आहे ते बघू, कारण कालच शिवजयंती झाली, ते पूर्ण रात्रभर जागरण चालू होतं. त्यानंतर सकाळी उठून आलोय, तर थोडं लेट पोचलो मैदानात, पण तरी तुम्हाला दाखवतो कोण कोण आलंय, कोणाबरोबर पैरे आहेत, काय काय प्रमुख पैरे बघू या. मित्रांनो, मैदानात आलाय महाराष्ट्राचा लाडका बैल सुंदर, आणि सुंदर बरोबर पैराही सुंदर आहे. आता ऐकून आहे, कुठला पैरा आहे?
नमस्कार.
हां,
पायरा शिरसरवडीची रायफल आहे.
होय, दोन्ही ठाम बैल.
हां, दोन्ही टांब आहेत.
होय, कसं सुंदरचा कलर बदलला आहे आता, बघा तुम्ही बघू शकता, म्हणजे पांढरा परत हळूहळू.
कलर पांढरा होता तो आता जरा कोळसा आला.
होय, नाही नाही, एकदम ठाम चांगला पैरा आहे. तर तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, अजून एक आपण असं म्हणू महाराष्ट्राचं हरिण मानलं जातं ज्या बैलाला, सातारा एक्सप्रेस बलमा. बलमा आणि पळणार आहे लारा. चांगली जोडी पळणार आहे एक चांगली आदतच जोडी आली आहे. काय नाव आहे? चांगली जोडी आहे.
सरकार 007 0707 आणि राजा
कुठलं? तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे येतो. सांगा परत सांगा जोडीचे नाव.
त्याचं सरकार 0707 आणि हे राजा 320.
हां हां, कुठली बैल आहे? वासर आहेत कोळवाडीचं का?
घरचा साज आहे, हितलाच कोळवडीचा. हा, घरचाच साज आहे, घरचाच.
घरचा साध आहे. बरं, पण गायच्या स्वतःच्या गायच्या आहेत?
ते घरच्या गायचं या आणि ह्याला जोड बाहेरून घेतलेला आहे तो.
हां, बरं बरं बरं.
हा,
वा, ही पैदास कुठले?
हे पाहिजे आता सिमेंटवर झालेलं आहे ते.
चालेल चालेल, ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला. कुठला बैल आहे?
मंगळापूर, नेवास तालुका,
पायरा कुठला?
कोहिनूर, संभाजीनगर.
कुठला? संभाजीनगरवरून आलाय का? ठीक आहे ठीक आहे. कुठं कुठं राहिला बैल?
महान भारत केसरीला फायनलला होता.
हो का?
हां,
होय, चांगला पायरा आहे. कुठनं पळतोय?
उजवीला पळतो आणि डावीला बी पळतो, पण आम्ही जास्त उजव्या खांदी जास्त पळतो.
परत एकदा परत एकदा पायरा सांगा.
कोहिनूर बरोबर हा पायरा याचा हरण्याचा, याचं नाव हरण्या आहे,
चालेल चालेल. आणि कोहिनूर संभाजीनगर.
संभाजीनगर.
ठीक, ओके, शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
घ्या, सांगा बैलाचं नाव?
शंभू.
शंभू. आणि पायरा?
स्वामी. शंभू आणि स्वामीची गाडी.
शंभू कुठं कुठं राहिलेला?
पुसेगाव.
पुसेगावमध्ये राहिलेला का? जवळनं बघू शकता, पुसेगावात राहिला शंभू. आणि स्वामी कुठल्या गावचा आहे?
पुसेगाव दोन्ही पण.
दोन्ही बी पुसेगावचे आहेत. ठीक आहे, एका गावचं आपण साज बनवू. चला, ऑल the best. नाना कधी आला? सकाळी आला. पायरा झाला ना? झाला, फायनली झाला पायरा. जाऊ द्या, महत्वाचा पायरा होणार. गाडी चांगली पळते.
गाडी पळते.
आज किती दिवसातून पळवणार बकासूरला?
आज
17 तारखेपासून आजच निघाला.
पहिलं पण 17 तारीख झाल्यानंतर नाही नाही बकासूरला किती दिवसातनं पळवणार आहे?
9/12पासून आता 9.
तीच पळणार आहेत ना नक्की? कारण काय सगळ्यांची इच्छा होती गाडी चांगली पळते, म्हणजे माणसा माणसाचे मतभेदपेक्षा, हां मतभेदपेक्षा बैल पळणं महत्त्वाचं होतं दोन्ही.
प्रेक्षकांची सगळी इच्छा होती. हां,
आणि मला वाटतं तिथं पोस्टर बी त्यांचाच लावला आहे दोघांचा, बकासूर आणि सर्जाचा.
हो, त्या दोघांचं ते बापकर केसरीचा.
चाकणचा आहे, चाकणचा.
चाकण चाकण.
काय ह्याच्यामध्ये काय नाना सांगाल? कारण काय होतंय सगळ्याच बाबतीत मतभेद आहे, पण त्याच्यामुळं बैलांचं नुकसान होतंय.
काय होते मागचे लोक जे आहेत की ना जरा असे ठराविक, हे जरा काय करते ते एक ठिकाणी होऊन देत नाहीत लोकांनी.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळे ह्याला वाजते खवळून दे, त्याला वाज खवळून दे, त्याच्यामुळे असं होत होते.
हम्म हम्म. पण गाडी चांगली पळेल. महत्वाचं बैलगाडी मालक असेल कोणी असो,
मग कसं दोन्ही बैल मालकाला पैशाची गरज नाही, गुलाल भेटला की बस अशी.
हित हित बैलांचं हित बघितलं पाहिजे.
हां, बैल कशी दोन्ही नावाची खायची, त्यामुळे काय.
आणि दोघ चांगली गाडी चांगली पळते.
हां,
चला, ऑल the best. कोणा किती महिन्यात ना? 7-12 नंतर 9-12.
9/12 नंतर आले.
चला, कुठलं पैर आहेत? घरचेच आहे, घरचा साज. बैल कुठले आहेत? हो, आणि बैलाचे नाव सांगा. बिंगी. ठीक आहे. काय काय बैल कॅमेऱ्यातनं घेतोय, काय काय नाही. नमस्कार. तिन्ही बैल चांगली रंगावलीत एकदम जबरदस्त, लक्ष जाते.
मी रांगावल्या गाडी.
<clears throat> हां, स्वतः कुठले पैर कुठले आहेत हे?
हां. त्याला नाशिकचा आहे, त्याला तो पुण्याचा हरणे आहे आणि त्याला मानगरचा वादळ.
हां हां, मानगरचा वादळ. तिन्ही म्हणजे चांगलं पैर आहे, टॉपचं पैर आहेत.
आहेत आपलं मध्यम दोन.
रंगावलीत चांगलं, अगदी भावभाव दिसतेत.
रांगावली मीच आता ते एका हाताने रांगावली एकसारखे दिसतात ना.
कधी निघाला होता?
5:30ला.
5:30ला ना?
100 प्लस आहे, लय नाही.
100 प्लस. ठीक आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका बैल बकासूर कोणावर पळतोय आज?
आज विठ्ठल ड्रायव्हरचा सर्जा.
बरं बरं. म्हणजे लय जणांची इच्छा होती ती पळते जोडी म्हणायची, सर्जा आणि बकासूर.
गाडी गाडी पळती, मालकांचं काय काय असं ना, पण बैल पळतात आणि बैलगाडी म्हणजे गाडी गुलालातली आहे, त्यामुळे केला पाहिजे आज योग जुळून आणला.
हम्म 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 हम्म. आणला तो आणि चांगल्या प्रकारे पळेल गाडी. कुठे कुठे एक नंबर केलेला या जोडीनं?
ह्या गाडीने गौतमबाईच्या गावात एक नंबर केलता पहिला जेव्हा गौतमबाई होता.
हम्म
परत कोरेगावला एक नंबर केलतास.
हम्म.
परत त्या दिवशी सरदार बापकर केसरीला एक नंबर, परत चाकणच्या मैदानात 3 नंबर केलता.
बरं. माणसाचं मतभेदपेक्षा बैलगाडी पळणं महत्त्वाचं.
हो, गाडी पळणं महत्त्वाचं. आता त्याला पण बैल नाही आहे आणि बकासूरला पण बैल नाही, त्याच्यामुळे ही गाडी जुळून आणली.
हम्म. चालेल, चला, चांगली पळेल आज.
हो, धन्यवाद.
ऑल the best. मित्रांनो, बैलाच्या आत्ता समोर उभा आहे, महाराष्ट्रभर चर्चा आहे. रायफल लिजंड किलर मानलं जातं ह्या बैलाला, जायंट किलर, कारण असे म्हणू आपण मोठ्या मैदानाचा मानकरी होणारा बैल. आणि आज कर्जत जामखेडला प्रमुख आपण म्हणू सगळ्यांचं लक्ष असणारा रायफलवर, कारण दोन वेळचा हा मानकरी बैल आहे, तिसऱ्यांदा सज्ज आहे आणि आत्ताच एक दोन दिवसापूर्वी फ्लॅटचा मानकरी झाला आहे. रायफल आणि पळणारा शंभू, फ्लॅटची सेम मानकरी जी झाली जोडी तेच पळणार आहे. रायफलच्या शेजारी आणि आपण म्हणू मागची पिढी आणि चांगली पिढी आहे सिकंदर, सिकंदर आणि एक्का पळणार आहे. मैदानात आला आहे शेवाळ्याबांचा बावरे आणि पळणार आहे हरण्यासोबत. मैदानात आला आहे शंभू, कळंबीचा शंभू, फ्लॅटच्या मैदानाचा मानकरी आणि पळणार कोणाबर आहे मालकांनाच विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
सेम जोडी पळणार,
हो, सेमच.
रायफल आणि कळंबीचा शंभू. ठीक आहे, कधी आलाय?
रात्री आलो होतो, जोडीदार आहे, मुक्कामी राहिलो.
हा ना, वादळ आणि फाजलराव पाळणार आहे. मित्रांनो, पुसेगाव मैदानाचा मानकरी हरण्या कोणाबरोबर पायरा आहे मालक?
आज शेवाल्याबांचा बावऱ्या त्याच्या.
बावऱ्याबरोबर हरण्या.